अस्मिता खेलो इंडिया स्पर्धेत आयडियल स्पोर्ट्स मार्शल आर्ट असोसिएशनची चमक त्रेपन्नपैकी पैकी तेहत्तीस पदकांची प्रभावी कमाई रायगड येथे नुकत्याच झालेल्या अस्मिता खेलो इंडिया स्पर्धेत मुलींचा सहभाग मोठ्या उत्साहाने नोंदवण्यात आला एकूण चारशे चौऱ्याऐंशी मुलींनी सहभाग नोंदवलेल्या या भव्य उपक्रमाचे आयोजन शैलेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते या स्पर्धेत आयडियल स्पोर्ट्स मार्शल आर्ट कराटे असोसिएशनच्या विद्यार्थ्यांनी अत्यंत प्रभावी कामगिरी केली प्रशिक्षक पंडित धायगुडे आणि मनी गौड यांच्या नेतृत्वाखाली एकूण त्रेपन्न विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि त्यापैकी तब्बल तेहत्तीस जणांनी पदकांची कमाई करून असोसिएशनची प्रतिष्ठा वाढवली आहे नऊ सुवर्ण गोल्ड पदके अकरा रौप्य सिल्वर पदके तेरा कांस्य ब्रॉन्झ पदके एकूण तेहत्तीस पदके इकडे मी सरांकडे क्लासला जाते तर शाळेत न आलं की मी क्लासला जाते सर बोलायचे तुला मेडल भेटलंच पाहिजे जर जर का तू भेटलंस तर तुला अजून प्रोत्साहन मिळेल आणि क्लासवरनं क्लासवरनं घरी जायला जरा वेळ व्हायचा मग घरी जाऊन परत सकाळी उठून सर आमच्यासाठी सकाळी गार्डनला यायचे क्लासवरती क्लासवरती गेल्यावर आम्हाला खूप आनंद व्हायचा की सर आमच्याबरोबर येत आहेत रात्री दिवस रात्र काम करतात परत आल्यावर क्लास घेतात परत आमच्याबरोबर सकाळी येत आहेत आम्हाला खूप आनंद व्हायचा मग मेडल भेटला मी सरंच, सरंच सर मेडल की मी सरां सरांकडे गेली मग सर बोलले चांगली मेहनत केली फर्स्ट टाईमच होतं मी सर सैलद सरांच्या आणि पंडित सरांच्या क्लासवरती जायची सैल सर मला वेगवेगळे स्टेप शिकवायचे आणि त्यांचे जे दुसरे कोच होते ते आम्हाला शिकवायचे आम्हाला खूप भारी वाटायचं परत थकवा आला की ते आम्हाला हे करायचे जरा अजून हे करायला लावायचे अजून जरा प्रॅक्टिस करायला हवायचे म्हणून मी सैल सरांचे आणि पंडित सरांचे आभार मानतो माझं नाव स्वरा स्वरा संदीप सातुज्या आहे मी खेलो इंडियामध्ये भाग घेतला आहे त्याच्यामुळे मला गोल्ड मेडल भेटलं आहे थँक आणि थँक्यू सर तुमच्यामुळे मला गोल्ड मेडल भेटण्याची संधी मिळाली माझं नाव दिसित मी दुसरीमध्ये आणि मी खेलो इंडियामध्ये भाग घेतला आहे आणि मला सिल्वर मेडल भेटले आहे चांगलं होता आणि आणि मी सरांना खूप खूप खुँ थँक्यू की त्यांनी माझा ते भरपूर एफर्ट घेतले आणि मी पंडित आभार थँक्यू माझं नाव नाव जानवी गणेश मी सर आ, सर पंडित झायगुडे यांच्याकडून शिकते मला सरांचा खूप अभिमान वाटतो कारण त्यांनी त्यांचं काम दहा नऊ वाज दहा नऊ वाजेपर्यंत आमची प्रॅक्टिस घेतली त्यांनी खूप मेहनत घेतली आम्हाला म्हणजे खेलो इंडियापर्यंत आणायला आणि त्यांच्यामुळे मी एक मेडल जिंकली आहे पहिली थोडीशी भीती वाटत होती पण नंतर मला नंतर थोडं कॉन्फिडन्स झाला की मी करू शकते आणि मग मी म्हणजे मी प्रॅक्टिस केली तिथे आणि स त्या जजेससमोर दाखवलं माझं नाव अर्णवी अमोल वाघमारे मी सरां सरांशी खूप इम्प्रेस आहे कारण की त्यांनी आम्हाला खूप शिकवलं त्यांनी खूप मेहनत घेतली कारण की ते, ते आम्हाला इतकं खेलो इंडियासाठी खे खूप मेहनत घेतली आम्हाला त्यांनी दहा दहा नऊ वाजेपर्यंत ते थांबत होते आम्हाला ते म्हणजे ते आमची एक्झाम्स पण होती ते त्या टायमाला आणि मग नंतर त्यां आम्ही ते एक्झाम सोडून आम्ही तेवढी मेहनत करायचो स्टिकसाठी लाटीखाटीसाठी मग नंतर अजून त्यांच्यासाठी थँक्यू तेव्हा माझं तेव्हा माझं नुसतं ते एवढंच डोकत होतं की स्टेप्स बरोबर असायला पाहिजे आणि माझं म्हणजे जे हां जे माझे स्टेप्स असायला पाहिजे आणि माझे जे स्टिकची स्पीड फास्ट असेल तेवढंच मार्शल आर्ट आणि स्वसंरक्षणातील कौशल्य वाढवण्यासाठी आयोजित केलेल्या या स्पर्धेत विद्यार्थ्यांच्या सहभागाबरोबर पालकांनीही विशेष उपस्थिती लावली होती मुलींना स्वसंरक्षण आत्मसात करण्यासाठी असा उपक्रम गरजेचा आहे असे प्रशिक्षकांनी यावेळी सांगितले मी या ठिकाणी खूप सरांचे पंडित सरांचे आभार मानते की त्यांनी आम्हाला सहभागी होण्यासाठी म्हणजे खेलो इंडियामध्ये आम्हाला सहभागी होऊन घेतलं त्यामुळे आम्हाला हे बघता आलं की कसं असतं सगळं खेलो इंडियामध्ये काय आहे हे, हे लाटीकाठी म्हणजे काय असतं आणि माझ्या मुलीमुळे पण मला मुलीने मला फोर्स केला की तू मम्मी कर म्हणून करू शकते खेळू शकतेस आ, हे सगळं म्हणजे कसं अनुभव घेता आला मला यामुळे मला फॅमिलीने मला सपोर्ट केला माझ्या मिस्टरांनी सपोर्ट केला त्यामुळे मी सगळ्यांचे आभार मानते आणि स्पेशली पंडित सरांनी त्यांचे आभार मानते माझं वय पन्नास वर्ष आहे मला वाटलं नव्हतं मी या लाठी काठी या स्पर्धेमध्ये भाग घेईन सगळ्यात पहिलं म्हणजे आम्ही हे करू शकतो हा आत्मविश्वास आम्हाला पंडित दायगोडे सरांनी आमच्यामध्ये जागवला आणि तिथे आम्हाला कुठेतरी वाटलं ठीक आहे करूया आपण आपण हे करू शकतो हे आम्हाला जाणवलं त्यावेळी जसं जसं आम्ही हा खेळ शिकत गेलो आम्हाला स्वतःबद्दलही थोडा कॉन्फिडन्स म्हणजे आम्हाला आत्मविश्वास वाढला की अरे हे तर मी करू शकते म्हणजे आपल्याला आपल्या लिमिट्स काय माहीत नसतं ह्या ह्या गोष्टीतून आम्हाला कळलं की हे मी करू शकते आपण हे कधी केलंच नाही आहे कधी त्यामध्ये पडलोच नाही आहे हे केल्यावर आम्हाला कळलं की आम्ही हेही करू शकतो हा आत्मविश्वास आम्हाला आमच्या आम्हाला पंडित धायगडे सरांमुळे मिळाला त्याबद्दल आम्ही खरंच त्यांचे खूप आभारी आहोत आम्ही सर्वच महिला मुली असो सर्वच जणं आणि आम्ही ह्याच्या पुढेही आम्ही प्रयत्न करणार आहे की जेवढं आमच्याने शक्य होईल आम्ही पुढच्या लेवलला जायचा विचार करतो आहे हे सगळं विचार जे आम्ही करतो आहे त्या सरांमुळेच करतो आहे त्याबद्दल थँक्यू सर नमस्कार मी डॉक्टर सुवर्णाशंकर चोपडे सात डिसेंबरला खेलो इंडिया या स्पर्धेमध्ये मी एक स्पर्धक म्हणूनच भाग घेतलेला होता आणि भाग घेतल्यापासनं म्हणजे एंट्री झाल्यापासूनचे ट्रेनिंगपासनं ते परीक्षापर्यंतचा जो माझा अनुभव होता तो खरंच नाविन्यपूर्ण होता माझ्या आयुष्यामधला एक वेगळा क्षण मी जगले होते परत लहान होऊन जगले होते आणि मला असं वाटतं की तो एक वेगळं झालं की त्याला एक एंटरटेनमेंट म्हणा किंवा एक छंद म्हणा त्याच्या पलीकडे जाऊन बेसिकली लाठीकाठी म्हणजे ह्या एक सेल्फ डिफेन्स असणं आणि अटॅक असणं ह्या दोघांसोबतच जे आपल्याला मला जे मला जे जाणवलेला जो माझा जा अनुभव आहे की मेंटल रेझिलन्स म्हणजे की मेंटल स्टेबिलिटी असणं किंवा तुमच्या दैनंदिन व्यवहारामध्ये तुमच्यामध्ये एक डिसिप्लिन येतं तुम्हाला तुमच्या बॉडीची क्षमता समजते आपल्यामधल्या कमीपणा जाणवतात की मला एक्झॅक्टली कुठं माझ्या बॉडीमध्ये मा मा मला हे मजबूत करण्यासाठी काय करावं लागेल माझ्या बॉडीमध्ये मा काय कमी आहे आणि त्यानुसार मला काय प्रयत्न करावे लागतील हे मला त्या माझ्या जे सरावाच्या काळामध्ये जाणवलं आणि त्या काळात आम्हाला पंडित धायगुडे सरांनी पूर्ण शंभर काय दोनशे टक्के मार्गदर्शन केलं आणि त्यामुळे कदाचित आम्ही काल आमच्या आमच्या बऱ्याचपैकी बऱ्याच महिलांनी सुवर्ण पदक असेल बॉन्झर आपलं सिल्वर मेडल असेल किंवा ब्रॉन्झ मेडल असेल हे आम्ही मिळवलेलं आहे त्याचबरोबर मला सगळ्यांना सांगायचं आपण म्हणतो ना की नाही आम्हाला वेळ नाही आहे किंवा मी खूप बिझी आहे मी एक स्त्रीरोगतज्ज्ञ आहे मी एक स्वतःचं सो हॉस्पिटल चालवते त्यासोबत मी एम जे एम हॉस्पिटलमध्ये प्रोफेसर पण आहे पण मला असं वाटतं की एखाद्या महिलेनं जर ठरवलं की मला ही गोष्ट करायची तर मला वाटतं की महिले सारखं महत्वाकांक्षी आणि महिलेसारखं जिद्दी हे ते कोणीच नसू शकतं जर तिनं जर ठरवलं ना मला करायचे तर ती, ती कशीही करू शकते फक्त तुम्ही मला करायचे हे ठरवा आणि तुम्ही त्याच्यामध्ये उतरा तुम्ही शंभर टक्के ती गोष्ट करणार सतराव्या शत शतकामध्ये आहिल्यादेवी होळकरांनी एवढ्या मोठ्या हजारोंच्या टीममध्ये महिलांना लाठीघाठी शिकवली होती आणि त्यांची एक तिने टीम तयार केली होती तर मला असं वाटतं ते की त्याच्यानंतर बराच काळ निघून गेला आणि आपले ही काय आत्ताचं नवीन शस्त्र नाही आहे लाठीघाठी खूप जुने झाशीची राणी असेल आहिल्यादेवी होळकर असते असतील कारण त्या त्या काळामध्ये एक फोर्टी सेवन वगैरे असे प्रकार नव्हते तर लाठीकाठी असेल किंवा बऱ्याच काही गोष्टी आहेत दगडफेक असेल हे सगळ्या गोष्टीमधूनच स्वतःचं डिफेन्स करायचे किंवा अटॅक करायचे तर मला वाटतं की आता परत तीच वेळ आलेली आहे की महिलांनी स्वतःचं डिफेन्ससाठी असेल किंवा अटॅक करण्यासाठी हे शिकणं फार गरजेचं आहे आणि याच्यामधून जो एक आपल्याला एक स्वाभी एक आपला जो कॉन्फिडन्स वाढतो की मी बाबा फेस करू शकते समजा माझ्यावर कोणी अटॅक केला तर मी डिफेन्स कसं करू शकेल जसं सरांनी सांगितलं की जरुरी नाही की तुमच्या हातात काठीच असेल पण जे काठी शिकल्यानंतर आमच्यामध्ये जो एक आत्मविश्वास आलेला आहे की आम्ही स्वतःला डिफेन्स करू शकतो तर मला वाटतं की ह्या स्पर्धेने आम्हाला मिळवून दिलेलं आहे याच्यापेक्षा आमच्यामध्ये एक कॉन्फिडन्स असेल जसं आम्ही म्हणलं की एक स्पर्धेमध्ये भाग घेतल्यामुळे जे आम्ही बालपण जग जगलो आहे त्याची एक आमच्यामध्ये आम एक एक मजा असेल ह्या सगळ्याच गोष्टींचा आम्ही खूप चांगल्या प्रकारे अनुभव घेतला आणि आम्हाला खूप मजा आली आणि खरंच खेलो इंडियाचे पण आम्ही आभार मानतो की त्यांनी लहान मुलांना तर प्लॅटफॉर्म दिलाच मिळून पण त्यासोबत त्यांनी महिलांना पण प्लॅटफॉर्म दिला त्याच्यामध्ये त्यांनी वयाची आठ नाही उलट त्यांनी जेवढे जा जास्त वयाच्या जा महिला त्यांना त्यांनी अजून जास्त प्रोत्साहन दिलेलं आहे त्याच्यामुळे ते, ले ले। ते, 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 ते एक खरंच खूप चांगला उपक्रम राबवलेला आहे आणि अशा प्रकारे सगळ्या महिलांनी त्याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे हाऊस वाईफ असतील बाहेर जॉब करणाऱ्या महिला असतील सगळ्यांनी त्याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे आणि या एक स्वतःसाठी डिफेन्स मेकॅनिझम असेल किंवा अटॅक करण्यासाठी जी एक कला आहे ती शिकली पाहिजे नक्कीच धन्यवाद नमस्कार माझं नाव दीपाली गणेश राय चौरे मी कळंबोली वाहतूक शाखा येथे कार्यरत आहे आत्ता जे अस्मिता वुमेन्स लेगू यातर्फे पंच दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये ज्या महिलांशी महिलांसाठी असलेल्या स्पर्धेत आम्ही जास्त येते सहभाग घेतला होता त्यानंतर आमचा आम्हाला शिक्षण प्रशिक्षण सर्व दायगोड्या सरांनी दिलेलं आहे आणि या मग मा, एक महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची की मी जेव्हा ही अर्ज दिला की बाबा मला ह्या स्पर्धेसाठी भाग घ्यायचा आहे किंवा घेते मी तर सरांसाठी मी राज्यासाठी गेलेली सर मला बोलले तुम्ही तयारी कशी करता प्रॅक्टिस कशी करताय म्हटलं सर माहीत नाही पण धायगुडे सरांनी मला पाच ते सहा दिवसामध्ये ट्रेन केलेला आहे त्यावर माझी जेवढी असेल मेहनत मी तेवढी करून हे म्हणजे येण्याचा प्रयत्न करेल मी तर खरंच बघायला गेलं तर धायगोडा सरांनी आम्हाला पाच ते सहा दिवसामध्ये एवढं खूप छान शिकवलं हो ना की त्यामध्येच कसं काय करायचं काय नाही सर्व गोष्टी आम्हाला समजून गेल्या आणि नंतर सात काल सात तारखेला जो आमचा प्रोग्राम झाला त्या ठिकाणी मेन म्हणजे महिलांच्या परत आम्ही पाच सहा महिला होतो आ, ना एकोणीस ते चाळीस वय आणि चाळीस ते पन्नास अभो असं होतं तर त्यामध्ये पहिल्यांदीच प्लॅटफॉर्मवरती मी कधी गेलेली नाही पण त्या दिवशी पहिल्यांदीच माझा नंबर म्हणजे माझं नाव फुकारलं गेलं पहिल्यांदा खूप हे वाटलं पण नंतर म्हटलं सर बोलले जा तुम्ही करशाल मग पहिल्यांदीच मी, मी प्लॅटफॉर्मवर उतरली आणि मग केलं तर खूप छान म्हणजे फील झालं आणि नंतर मला असं सिल्वर पदक हे भेटलेलं आहे त्या त्याबद्दल धायगुडे सरांचे आणि शैलेश ठाकूर सरांचे खरंच खूप खूप आभारी आहोत की त्यांनी आम्हाला महिलांसाठी हे करायला आम्ही सहज बसलेलो होतो यासाठी की बाबा सर बोलले काय करता तुम्ही घेता का सहभाग म्हटलं कसं पण मी कधी खेळली नाही किंवा मला माहितीच नाही आहे सर बोलले नाही तुम्ही घ्या तर मग बघूया आपण काय करायचं ते आणि खरंच त्यांनी खूप छान शिकवलं पाच ते सहा दिवसातच आम्ही एवढ्यापर्यंत पोचलो तर आता अजूनही पुढे जाण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि त्यांचे खरंच धन्यवाद की त्यांनी महिलांसाठी रायगड जिल्ह्यातून पहिल्यांदी एकशे अठ्ठेचाळीसवी ही एक जी खेलो इंडियाची मॅच आहे त्यामध्ये महिलांसाठी आपला रायगड जिल्हा पहिल्यांदी उतरला तर खूप त्यांचे खूप धन्यवाद शैलेश ठाकूर आणि प्रशिक्षक पंडित धायगुडे आणि मनी गौड यांनी विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे कौतुक केले तसेच आयडियल स्पोर्ट्स असोसिएशन पुढेही महिलांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी स्वसंरक्षण प्रशिक्षण विनामूल्य राबवत राहणार असल्याचे स्पष्ट केले समाजात महिलांचा आत्मविश्वास आणि सुरक्षिततेबाबत जागरूकता वाढावी हाच यामागचा मुख्य उद्देश असल्याचे त्यांनी आवर्जून नमूद केले आयडियल स्पोर्ट्स मार्शल आर्टे असोसिएशन महाराष्ट्र ह्या संस्थेच्या आमच्या असोसिएशनमार्फत जे वेपन्स ह्या कलेला जास्तीत जास्त लोकांमध्ये याची जागरूकता व्हावी ह्याच ह्याच हिशोबाने आम्ही हा कार्यक्रम उपक्रम राबवत होतो आणि शैलेश सर ठाकूर सर आहेत आम्ही अनेक ठिकाणी हे कर उपक्रम राबवतो पण खेलो इंडिया अस्मिता खेलो इंडिया ह्या इव्हेंट जो आहे भारत सरकारचा त्या इव्हेंट जो रायगडमध्ये राबवण्यात आला आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष शेलार सर यांच्या मार्गदर्शनाखाली जी राबवलं त्याच्यामध्ये आमच्या असोसिएशनचे बावन्न त्रेपन्न मुलं उतर होती त्याच्यामध्ये तेहतीस मेडल आमच्या असोसिएशनमार्फत मिळाली त्याच्याबद्दल जे ऑर्गनाईज केलं होतं त्याच्यामध्ये आमच्या पालकवर्ग मुली तर होत्याच पण खास करून आमच्या पालकांनी जे त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला होता तो नाविन्य होता आणि जो असंच प्रत्येक पालकांनी शिकावं अशी एक अपेक्षा आहे की करून आम्ही फ्री ऑफ कॉस्ट म्हणजेच आम्ही कुणालाही कुठले चार्जेस घेत नाही महिलांसाठी आम्ही शेनेसर असो आम्ही असो म्हणजे सर असो आम्ही अवेलेबल राहतो की महिलांसाठी मुलींसाठी शाळांमध्ये कॉलेजमध्ये जिथं जिथं सांगतील जसं आम्हाला वेळ मिळेल मी स्वतः ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत काम करूनसुद्धा संध्याकाळी जेवढा शक्य आहे तेवढा वेळ मी त्या लोकांसाठी मुलींसाठी वेळ देण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यातून मुलींच्याबरोबरच आमचे महाराष्ट्र पोलिसांची पण त्याच्यामध्ये म सभाग होतील वाकचौ मॅडम असतील आणि त्याच्यामध्ये सर्वात आम्हाला अभिमानास्पद आहे की आमच्यामध्ये एक पालक वर्ग आहेत की चोपडे मॅडम त्यांनीच त्याच्यामध्ये सहभाग घेतला होता आणि चांगल्या प्रकारे माझ्या सर्वच पालकांनी चांगल्या प्रकारे मेहनत केली आणि त्यांच्या लाईफमधला जो वेळ त्यांनी दिला आणि ते स्वतःला आजमावलं की वेपन्स शिकणं आणि स्वतःला घडवणं आणि जो वेपन विदाऊट इथून पुढे आम्ही त्यांना विदाऊट वेपनसुद्धा स्वतःचं स्वसंरक्षणचे ट्रेनिंग आहे ते सुद्धा इथून पुढे त्यांना आता जशी आवड निर्माण होईल तशी तशी त्याच्यामध्ये जशी वाढतील तसं विदाऊट वेपन जे हँड टेक्निक असेल किंवा वेपन विदाऊट वेपन प्रत्येक ठिकाणी तुम्ही वेपन घेऊन जाऊ शकत नाही पण तुम्ही स्वतः जर इंडिव्हिज्युअल असाल तर स्वतःचं स्वसंरक्षण करण्याची ही तुमच्यामध्ये क्षमता असावी आणि ती कला तुमच्याकडे अवगत असावी की मी काय करू शकते किती जण आहे तर त्या गोष्टीला सक्षम असणं करणं त्याच्यासाठी आम्ही कायमस्वरूपी यांच्या मुलांच्या आणि पालकांच्या पाठीशी उभे राहू अस्मिता खेलो इंडिया स्पर्धेत आयडिया स्पोर्ट्सच्या मुलींनी केलेल्या या उत्कृष्ट प्रदर्शनामुळे पूरण आणि रायगड तालुक्यात सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे खेलो इंडियाच्या 148 स्पर्धेच्या निमित्ताने पंडित dai सरांनी महिला खास करून लहान मुली आणि माता भगिनींच्या मध्ये एक जो आत्मविश्वास निर्माण केलाय त्याला तोड नाहीये लाठीकाठी या स्पर्धेमध्ये लाठी तुम्ही आधारासाठी वापरायची चालण्यासाठी की तुमचा आत्मविश्वास तुमचा ताकद दाखवण्यासाठी वापरायची आणि समाजाच्या दुष्टप्रवृत्तींचा सामना करण्यासाठी वापरायची ह्याचा जो प्रशिक्षण दिलं आहे आणि निमित्ताने महिला वर्ग आणि बाल मुलीमध्ये जो आत्मविश्वास वाढवला आहे त्याबद्दल त्यांचे पहिल्यांदा अभिनंदन करूया आणि असाच हा उपक्रम सर्वात राबला पाहिजे जेणेकरून जे, जे भक्ष शोधण्याचा प्रयत्न करतात शक्ती त्या भक्ष शोधताना त्यांना दहा दहा विचार करावा लागेल की यांना लाठी चालवता येते आणि यांच्यामध्ये आत्मविश्वास आहे आणि यांचं हे सावध सोपं नाही आहे आणि हा जो उपक्रम आहे असा त्यांनी अजून अनेक ठिकाणी राबवा याकरता मी त्यांना शुभेच्छा देईल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील